मालकीन मालकाचं डोकं दाबेत होते आणि डोकं दाबता दाबता मालकीन मालकाला म्हणले, होय हो, लग्न झाल्यापासून तुमचं डोकं दुखल्यास नंतर मी तुमचं डोकं दाबते, लग्नाच्या आधी तुमचं डोकं दुखल्यावर तुमचं डोकं कोण दाबायचं? तो मला लग्नाच्या आधी माझं डोकंच दुखत नव्हतं, तुला हार घातल्यापासून डोकेदुखी वाढली म्हणला, नाही तर लय सुखानं जगत होतो म्हणला मी, पण मला येडं लागलं होतं आणि मी अंगाला हळद फासून घेतली तेव्हापासून मी खरा दुःखी झालो. इतकं टोचून म्हणल्यावर कसा बिचारा माता माऊलीने स्वयंपाक करायचा, तरी सुद्धा करतात, कारण त्यांच्या इतकी सहनशीलता पुरुषामध्ये सुद्धा नाही. शेतकऱ्याचा ऐंशी टक्के प्रपंच शेतकऱ्याची बायकोच हँडल करते. माना अथवा न माना शेतकऱ्याची बायको म्हणजे साक्षात लक्ष्मीच. हा हा महिला म्हणते ना आज खरा महाराज भेटलाय बुवा, नाही तर जेवते येतो ना आम्हालाच धुतोय. महिलांना नावण टीका करण्याचा आपल्याला अधिकारच नाही, कारण आणि करू पण नाही, कारण लोक काय म्हणतात की महिलांच्या पोटामध्ये एखादी गोष्ट सांगितलेली राहत नाही, तुला म्हणून सांगते ना अख्ख्या गावाला येड आणते. लोक म्हणतात की महिलांच्या पोटामध्ये काही राहत नाही, पण मी म्हणतो अख्ख्या जगाला अगोदर महिलांच्या पोटामध्येच राहावं लागलं आणि मग जन्माला यावं लागलं. पोटी भारव आहे आणि त्याच्या सर अरे देव जरी असेल तरी अगोदर देवकी मातेच्या कुशीचा आधार घ्यावा लागलाय. कोण म्हणतं महिलांच्या पोटात काय राहत नाही? उगा काही टीका करायची. शेतकऱ्याचा ऐंशी टक्के प्रपंच शेतकऱ्याचे, तिला राग नाही लोभ नाही. नवरा बायकोच्या शेतकऱ्याची कधी भांडणं होत नाही, चुकून झाले नवऱ्याने ठोका टाकू त्या फुसफुस करते, रुसून जाती, कापूस याचायला परत माघारी. शेजारी म्हणले दीड महिने येणार होते आणि दीड तासात कसं काय माघारी आले म्हणजे त्यांचं ऐकून कपाशीचं नुकसान करू का, मग मर येच कापूस. हा ही त्यांच्या जीवावर आपल्या कडक टोप्यात आहे. सकाळी सकाळी गावात पाच पाच जे आपण गप्पा हाणतोय ना, ही मागं ते हँडल करतात मग. म्हणून तुकोबाराय सुद्धा म्हणले पाय लक्ष्मीचे. त्याच्यामुळं पती पत्नीमध्ये एक विचार पाहिजे, समजून घेण्याची भावना पाहिजे. देव टेन्शन मध्ये रुक्मिणीला गबस म्हणले माझं मी बघतो, देवाला जरा दडपणच आलं. रुक्मिणी म्हणले हे आपल्याला बोलणार नाही, यांचा जीवलग माणूस बोलावं लागेल. जीवलग कोण आहे? ते हे प्राणा परवते, जीवापेक्षा कोण आहे प्रिय भक्त. नामदेवरांना रुक्मिणी मातेने बोलून घेतलं, म्हणजे देवासोबत जरा मीटिंग करा म्हणले, लय टेन्शन मध्ये जरा गप्पा हाना म्हणले, जरा मोकळे होते जरा. जीवलग माणसापाशीच माणूस सगळे मोकळे होत असतो मायबाप. आणि अशी एखादी तरी हक्काची जागा कमवा जिथं मोकळ्या मनाने चांगलं केलेलं वाईट केलेलं बोलता आलं पाहिजे. माणसाला बोलायला जागा नाही म्हणून गचपान साचून साचून एकदाच अटॅक येऊ मरत्यात, कोण आत्महत्या करते, पुलावणं उड्या का. त्यांना मन मोकळे करायला हक्काची जागाच राहिली ना. एक तरी जागा हक्काची कमवा, पण एखादीच कमवा, लय कमवू नका, ती परत फुटल्यावर पटांगण होत असते. त्याच्यामुळे मापातच आपली कुणाला बी गुह्य सांगायला जमत असतं का? नामदेवरांना बोलून घेतलं आणि नामदेवरांचा देवाचा सव्वा जोराचा का हो देवा टेन्शनमध्ये. देव म्हणले ह्या जगाकडे बघितलं की माझं अंतःकरण खचतंय. किती सुंदर मनुष्य जात मी निर्माण केली, पण इतकी मूर्खपणा वाटते ते पशुला सुद्धा लाजवायला लागले, असे कर्म माणसं करायला लागली. जगाचं राहडगाडगं बघितलं देवाला सुद्धा कमीपणा वाटला हो. कारण सध्या अशी परिस्थिती झाली लोकांची, ऐका कलीचे महिमान, असत्या सिरिजले जन, पापा देते अनुमोदन करीती हेळन संताचे.
असत्याचे
खऱ्याला किंमत राहिली ना आता. खऱ्याला गोळी, खोट्याला पुरणपोळी, खत खट खर खत गटकाळी, गरीबाची फाटली जुळी, उसल्याला टोळी. गरीबाचं लय मारा नाही. तरुण मुलांना आई बाप सुद्धा नको वाटत आहे. तो आई बापाला लावतो कामाला, सासूला नेतो चारे धामाला, कवा आनंद होईल प्रभू रामाला. माशा मारायचं पावडर पाच रुपयाला पुढे माशा. लोक म्हणले पाच रुपयाला माशा मारतात घरातल्या माशा, लयच पॉवरफुल औषध मारण्याच्या पुढे खापले. एक जण घरी गेलं, बायकोला पुडी सोड, माशा मारायची पावडर आणली. पुडी सोडली, पुडीत पावडरच नव्हती, कागदाची चिठ्ठी होती आणि त्या चिठ्ठी पेनानं लिहिलं होतं, उजव्या हाताने जेवण करा आणि डाव्या हाताने माशा हाना. आता हे काय औषध आहे का काय का काय, म्हणजे नुसत्या लबाड्यात चालू आहेत ना. म्हणून तर आमच्या जनाबाने अभंग लिहिला. चॅटचा आवाज द्या, वाढवा मॉनिटर मध्ये मोकळा, कडक करा जरा, गेन ट्रबल द्या, स्टेजवर द्या आम्हाला बॉक्समध्ये. धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
टाळी वाजवा, टाळी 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 टाळी. हा पुण्यवंत पाताळ लोकी नेला, पुण्यवंत पाताळ लोकी नेला,
पुण्यवंत पाताळ लोकी नेला, पुण्यवंत पाताळ लोकी नेला,
दरिद्री तो भाग्यवंत गेला, दरिद्री तो भाग्यवंत गेला,
दरिद्री तो भाग्यवंत गेला, दरिद्री तो भाग्यवंत गेला,
चोरट्याचा बहुमान वाढविला, चोरट्याचा बहुमान वाढविला,
चोरट्याचा बहुमान वाढविला, चोरट्याचा बहुमान वाढविला,
कीर्तिवानाचा अपमान केला,
अपमान केला,
कीर्तिवानाचा अपमान केला. धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
दा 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 दा. धुंद झाला तुझा दरबार. हे दरबार धुंद झालेला आहे, हे खऱ्याला किंमत राहिलेली नाही आवाज. आणि असे सगळे अस्ताव्यस्तता जगाची बघितल्यानंतर देवाला सुद्धा वाईट वाटलं. पृथ्वीवर दैत्य मातले ते फार वाईट वाटलं देवाला, देव खचले. आणि मग देवाने सांगितलं, नामदेव नामा पंढरपुरात करमनाचे म्हणले मला, निवांत जरा फिरायला जाऊ म्हणले, जरा रिलॅक्स, जरा एखादा हाय का ठिकाण आपल्याला आराम भेटला पाहिजे म्हणजे, दगदगच नको, जरा निवांत जाऊ, मला विश्रांती भेटल असं एखादा ठिकाण सांगा. नामदेवराय म्हणले, देवा तुम्हाला जर विश्रांती घ्यायची असेल तर या जगामध्ये एकच ठिकाण आहे.
नामा देवा चला ठाया, नामा म्हणे
देवा चला तया ठाया.
नाम म्हणे देवा चला तया ठाया. नाम म्हणे देवा चला तया ठाया.
हो हो नाम म्हणे देवा चला तया ठाया.
नाम म्हणे देवा चला तया ठाया.
हे नाम म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पवरी.
नाम म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पवरी.
नाम म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पवरी.
नाम म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पवरी.
चौऱ्याऐंशी सिद्धांता सिद्ध भेटी मेळा, चौऱ्याऐंशी सिद्धांता सिद्ध भेटी मेळा.
चौऱ्याऐंशी सिद्धांता सिद्ध भेटी मेळा. चौऱ्याऐंशी सिद्धांता सिद्ध भेटी मेळा.
नाम म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पवरी, विश्रांती घ्यावया
कल्पवरी. हे नाम म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पवरी, विश्रांती घ्यावया कल्पवरी.
तुम्हाला जर आराम करायचा असेल तर जगात एकच ठिकाण आहे, नामा म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पवरी. कल्पवर आराम करू शकता. गाव सांगा ना, आळंदी हे गाव, पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव. तुम्हाला विश्रांती ज्ञानोबरायांकड आळंदीला. आता आळंदी हे गाव हरीचं आहे का हरिदासाचं आहे? हरिदासाचं आहे. म्हणजे हरीला सुद्धा विश्रांती हरिदासाकडे आहे, म्हणून तुकोबाराय मागणी करतात हरिदासाची घरी मज उपजवा जन्मांतरी. मागा म्हणताय हेच द्या, मनसे का हे मागा हेच देगा पांडुरंगा. दोन चरणाचा भावार्थ तुमच्या पुढे मांडलेला आहे. राहिलेल्या चरणाचा भावार्थ उर्वरित वेळेमध्ये पाहू. हातानं टाळी, मुखानं नाम, सर्वांनी प्रेमानं भजन करायचे. आणि सगळ्यांना विनंती, विठोबा रखमाई भजन करताना अर्ध्या मिनिटासाठी सगळ्यांनी हात वर करायचे. आता नाही थांबा सांगतो, कॅमेरेवाल्यांच्या हातावर शूटिंग फिरवा आणि कीर्तन संपल्या सोशल मीडियावरती सगळी अर्ध्या मिनिटाची क्लिप सगळीकडे पाठवून ते तिकडल्या श्री क्षेत्र बाजारवाले गाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, स्वयंभू पांडुरंग परमात्म्याच्या यात्रेच्या निमित्तानं भाविकांनी कीर्तनामध्ये वाजवलेल्या टाळ्या कळव द्या महाराष्ट्राला. गावामध्ये जरी की असेल किती भव्य आणि दिव्य स्वरूपात हा सोहळा संपन्न होऊ शकतो. गावचं नाव लोके करण्यासाठी, सोनाजी बाबांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी करा सर्वांनी हातवर, महिला पुरुष सगळे हातवर करा अर्ध्या मिनिटासाठी. लेफ्ट राईट, आतले बाहेरचे, खालचे वरचे, मागचे पुढचे हात वर वर वर. क्या आवाज आवाज हा सुख सोहळा स्वर्गी नाही. डब्बा रकुमाई वा वा क्या बात. टाळी टाळी.
टाळी टाळी टाळी, जय हो.
विठोबा रखुमाई
पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर
हात खाली घ्या, हात खाली घ्या, या हात खाली. बडा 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 बडा. टाळी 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 टाळी. थांबा फक्त टाळी, आता टाळी, फक्त टाळी जोरात. थांबा फक्त टा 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 टा. हा ना, फक्त मृदंग, टाळी टाळ मृदंग टाळी टाळ मृदंग टाळी टाळ मृदंग टाळी टाळ. हो बा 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 हो बा. वडा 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 वडा. हो मस्त टाळ्या वाजवल्या बरं का सगळ्यांनी. सगळ्यांनी हात वर केले ते. तुम्ही जसे हात वर केले ना तसा तुमच्या आयुष्यातला आनंद आबाळ का उंच जावा हीच ज्ञानोबा यांच्या चरणी प्रार्थना. हा, आणि आनंद गगनाला भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि हे जे कार्य चालू आहे धर्म कार्य, असावा तो धर्म मग असा हो जाते वर्म. आणि धर्माच्या संदर्भामध्ये अख्खं कीर्तन विसरा, पण तरुण मुलं आणि मुली दोन वाक्य चित्त देऊन ऐका. शाळा शिका, नोकरी करा, पैसा कमाईश करा, पण दोन वाक्याला कधी तडा जाऊन देऊ नका. लक्ष्मीसारख्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी येईल असं वर्तन कधी करू नका. आणि भगवंतासारख्या बापाची मान समाजामध्ये खाली होईल असं पाऊल कधी टाकू नका. आपल्या संस्कृतीला किंमत आहे. भारतासारखे संस्कृतीमध्ये शब्दच कसा आहे, भारत माते की माता हा शब्द दुसऱ्या देशापुढे आहे का? असं कधी ऐकलं का? चीन मावशी, अमेरिका आत्या, लंडन दिदी, जपान काका, रशिया मामा, आफ्रिका दाजी, न्यूझीलंड अंकल. नाही, पण भारत माते की जय. आई म्हणतो आपण या देशाला पवित्र विचाराच्या माणसातून ऐका. सैन्य कसं हवं चीनकडून शिकावं, तंत्रज्ञान जपानकडून शिकावं, धूर्तपणा अमेरिकेकडून शिकावा, कपटीपणा इंग्लंडकडून शिकावा, सोनं कसं काढायचं आफ्रिकेकडून शिकावं, तेल कसं काढायचं सौदी अरेबियाकडून शिकावं, संस्कृती कसं माझ्या भारताकडून शिकावी.
हा भारत देश काय सामान्य आहे का? कसा आहे हा देश? पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो,
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ
पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते कुळ पावन तो
देश, पवित्र ते कुळ पावन तो देश.
जे ते हरीचे दास जन्म घेती,
हरिचे दास जन्म घेती,
जे ते हरीचे दास जन्म घेती,
जय हरिचे दास जन्म घेती.
कर्म धर्म झाला नारायण, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, कर्म धर्म झाला नारायण, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण,
कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण,
नारायण नारायण, कर्म धर्म झाला नारायण. हे बसणारे म्हणते का धावत तेव्हा ही एकमेकाच्या अंगावर धावणं नाही, ह्याला लय घासावी लागती. हे इतकं सोपं नाही गायन वादन. जिंदगी गेली काय कांचा सा लागा नाही पीटीचा. गुरुजी सुद्धा काय काय शिष्यांना कटाळल्या ते, हो तुझ्या नादाने माझं विसरलं, पण तू नाही शिकला बाबा, तू पहिलं घरगाठ, तू अजून काय दिवस थांबशील तर मी येडा होईन. तो पेटीचा भाता फोडला, येण्याच्या तारा मोडल्या, पकवादाची शाई पाडली, टाळ वाजवाय बसवला तर टाळात बोट गवून घेतली. तू फक्त एकाच लायकीचा आहे, वदनी कवळ घ्या आता नाम घ्या स्त्रियाचे. तर रे बस की बात नाही हो, निकलो चलो. बऱ्याच गुरुजींनी शिष्य घरी काढून दिले. ही गायन वादन आज गाणारे वजनदार, वाजवणारे वजनदार, ऐकणारे सुद्धा वजनदाराचे टाव करून काय चाललं रे ह्यांचं नेमकं? काहीच चाललं नाही, लय सोपं चाललंय. पवित्र ते कुळ पावन तो देश, जे ते हरीचे दास जन्म घेत. देश पवित्र हे, कुळ पवित्र हे, माती पवित्र आहे, असा हा पवित्र भारत देश. आणि या भारत देशाचं नाक म्हणजे महाराष्ट्र आहे. आणि महाराष्ट्र ज्यांनी घडवला ते छत्रपती शिवाजी महाराज, आणि छत्रपतींवर ज्यांनी संस्कार घडवले ते राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब. ही जबाबदारी तुमची. ऐका जिजाऊ मातेची कथा. जीवनामध्ये कितीतरी सोसावी लागली व्यथा, छत्रपतींना तत्वज्ञान दिलं ज्ञानेश्वरीने गाथा, म्हणून त्यांना म्हणतात जिजाऊ राजमाता, राजमाता. आणि आताची माता स्वयंपाक म्हणे ती टीव्ही पाहता पाहता पोरगा घालतो लाथा, ते म्हणते चला ना माझा माथान काय करू आता, जा दिंडीत आता काय करते. संस्कार महत्वाचे. कसे घडल्यात राजे? आवाज ह्याला आवाज देऊ पकवा चाटला आवाज.
माझी जाऊने हो ना, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
हा. वा वा वा, टाळी वाजा टाळी. हा. जिथं आनंदाने नांदत होती प्रजा रेना,
आनंदाने नांदत होती प्रजा,
पूर्ण समाज म्हणत होता जाता राजा,
समाज म्हणत होता जाता राजा.
सर्व जाती धर्म केला गाजा वाजा,
सर्व जाती धर्म केला गाजा.
माझी जाऊने माझी जाऊने माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. चलो चलो टाळी टाळी. हा. दादा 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 दादा. छत्रपती शिवाजी महाराज की.